माननीय व्यासपीठ आणि प्रेक्षकगण, मला पूर्णपणे कल आव आवाज बरोबर येतो ना शेवटी? ओके. मला पूर्णपणे कल्पना आहे की इथे बसलेले तुम्ही सर्वजण आपापल्या क्षेत्रामध्ये नक्कीच प्रावीण्य प्राप्त केलेलं असेल आणि त्यामुळे इथे आल्यावर मला खूप असं अभिमान अभिमानास्पद वाटतं की आपण तुमच्यासमोर काहीतरी बोलत आहे. आजचा विषय इंडियन डेमोक्रेसीचे चॅलेंजेसबद्दल आहे. मी सगळ्या चॅलेंजेसबद्दल बोलणार नाही, जे माझी प्रावीण्यता सिक्युरिटीमध्ये आहे तर त्याबद्दलच मी बोलेन, कारण की मोस्ट ऑफ the ज्या गोष्टी आहेत तुम्हाला माहीतच आहेत त्यामध्ये, आणि त्याबद्दल बोलणार नाही. सगळ्यात म्हणजे सुरक्षा, दोन प्रकारच्या सुरक्षा असतात, आंतरिक आणि बाहेरच्या. तर आपल्या डेमोक्रेसीला सगळ्यात मोठा धोका आज आंतरिक सुरक्षेपासून आहे, इंटिग्रल इंटरनल सिक्युरिटी. आणि दुसरा मोठा धोका एक्सटर्नल ॲग्रेशन जर आहे तर होऊ शकतं ते चीनकडून. पाकिस्तान नगण्य आहे, मी त्याला आपला दुश्मन समजतच नाही, कारण की पाकिस्तानकडे काही आहेच नाही आपल्याला हरवायला. त्याच्यामुळे आपला सगळ्यात मोठा शत्रू बाहेरचा हा चीन आहे. मग आपण आपल्या इंटरनल सिक्युरिटीबद्दल बोलायचं असलं तर कोणते कोणते प्रॉब्लेम्स आहे? सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आपल्यासमोर आजकाल काश्मीरचा आहे, त्याच्याबद्दल मी सगळ्यात शेवटी बोलेन. नंबर दोन, आणि जो छुपा आहे जमिनीच्या खाली, सतहच्या खाली आपण जो म्हणतो त्याला आम्ही के टू प्रॉब्लेम म्हणतो. आणि हा होऊ न देणं याच्यासाठी आम्ही खूप जागरूक असतो. के टू म्हणजे काश्मीर आणि खालिस्तान. चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशीमध्ये हे होणं सुरू झालं होतं आणि तेव्हा अशी भीती होती की काय होईल, आणि फॉर्च्युनेटली आपण त्याचं दमन केलं, समाप्त केला खालिस्तानचा मुद्दा. आपल्या लोकांनीच, आपल्या शीख बांधवांनी खूप मह महत्त्वाची भूमिका घेऊन त्याचं दमन केलं. आणि ते जर नसतं झालं तर त्याच्या भयावह क पूर्ण कल्पना आपण करू शकत नाही, याचे इफेक्ट झाले असते. अजूनही आजही पाकिस्तान तीच कल्पना घेऊन, भूमिका घेऊन करायचं की हे के टू जॉईन झालं पाहिजे. आणि आमचं तेवढाच निर्धार आहे होता, म्हणजे ॲज अ आर्मी मॅन म्हणू शकतो, आमचा तेवढाच निर्धार होता की दोन जॉईन झाले नाही पाहिजे. तिसरी गोष्ट सोपी आहे, जरी आपल्याला असं वाटतं की नक्षलवाद आहे, इतक्या कॅज्युअलिटीज होत आहे, की नक्षलवाद कालांतराने शांत होईल, काही प्रॉब्लेम होणार नाही असं, आणि पॉलिटिकली पण आपण त्याला शांत करू शकतो. तर हा हा मोठा मुद्दा नाही. सगळ्यात पहिले के टू, नंतर काश्मीर आणि नंतर बाकीच्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात, जातीवाद वगैरे, हे सगळ्या तुम्हाला सगळं माहीतच आहे.
तर मी सगळ्यात पहिले काश्मीरच्या प्रश्नावर येतो आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो की मी जास्त बोलणार नाही. जर माझं जेवढं काही एक्सपिरियन्स आहे, तुम्हाला काही क्वेश्चन्स विचारायचे असतील माझ्या भाषणामधून तुम्हाला, तर तुम्ही विचारू शकता. आणि हे संपल्यानंतर मी दोन सर्जिकल स्ट्राईकचं तुम्हाला त्याचं महत्त्व काय हे समजावून सांगेन. आता सगळ्यात पहिले काश्मीर. काश्मीरचा मुद्दा काय? सगळं आपण आता बघतो की काश्मीर सॉल्व केलं पाहिजे, शांत केलं पाहिजे. दोन पक्ष आहेत आपल्या भारतामध्ये आणि दोघांनी आपले मॅनिफेस्टो दिलेले आहेत. आपण सगळ्यात पहिले सगळ्यात पहिला मॅनिफेस्टो आला त्याच्यावर बघू. तर त्या पक्षांनी म्हटलं की आपण काश्मीरमधलं सैन्य कमी करायला पाहिजे, म्हणजे आतमधलं. जर ज्याला माहिती नाही काश्मीरमधली वस्तुस्थिती, मी वीस वर्ष काश्मीरमध्ये घालवले, कॅप्टनपासून ते लेफ्टनंट जनरलपर्यंत. हे मी असं म्हणू शकत नाही आणि मला नाईलाजानं म्हणावं लागतं, हे खूप मूर्खपणाचं हे जे आहे स्टेटमेंट आहे करायला पाहिजे. कारण की काय आहे की आपल्या त्या आतमध्ये जे आहेत त्रेसष्ट बटालियन राष्ट्रीय रायफलच्या आतमध्ये आपण लावले आहे. त्रेसष्ट बटालियन म्हणजे जवळपास साठ हजार लोक, आणि ते आज काढून घेतले म्हणजे कमी केले तर एकदम व्हॅक्यूम होईल. आणि आता जसं एक कॉन्वॉय गेली तुमची आणि चाळीस लोक मेले, रोज असं तुम्हाला अनडिटर्ड काही ना काही होत राहील. आणि मग तेव्हा तुम्ही चार वर्ष चार महिन्यानंतर लगेच सांगाल, अरे नाही बाबा आपल्या हातात नाही आहे, आता परत लष्कराला बोलावलं, मग आम्हाला किती किंमत मोजावं लागेल. ह्या हे हे तुम हे लक्षात यायला पाहिजे. नुसतं बोलून कश आपल्या काश्मीरमधून काढून घेतलं आणि काहीतरी चीप पॉप्युलॅरिटी करणं हे निदान वैयक्तिकदृष्ट्या सांगू शकतो आणि I am very sure that मी माझं विधान खरं आहे. त्याच्यामुळे अशा मॅनिफेस्टोला आपण खूप जागरूक राहिलं पाहिजे. मला तुमच्या पक्षां वगैरे वगैरे मी काही बोलू इच्छित नाही, पण मी जे ग्राउंडवर बघितलं त्यामुळे मी सांगतो. दुसरी गोष्ट आहे AFSPA, Armed Forces Special Power Act. या पक्षाने, काँग्रेसने सरळ सांगतो, म्हणजे सांगितलं की Armed Forces Special Powers Act dilute करायला पाहिजे. डायल्यूट करणं म्हणजे आता ऑलरेडी झालेली आहे. जेव्हा फर्स्ट आम्ही गेलो, Armed Forces Special Power Act कुठे लागते? जेव्हा गव्हर्नमेंट त्याला डिस्टर्ब्ड एरिया म्हणून डिक्लेअर करतात तिथेच Armed Forces Special Power Act लागू शकते. आणि ही कशासाठी असते? जेव्हा आर्म फोर्सेसला तुम्ही देशाच्या सुरक्षे अंतर्गत सुरक्षेसाठी बोलवता किंवा जेव्हा सगळी तुमची व्यवस्था फोल झालेली असते, निष्क्रिय झालेली असते, मग तेव्हा तुम्ही बोलवता. ही नाईन्टीन नाईन्टी वनमध्ये अशी स्थिती होती काश्मीरमध्ये. आम्ही तेव्हा यंग ऑफिसर, कॅप्टन होतो मी.
तिथे सगळेजण बारामुला, श्रीनगर, सोपोर इथे सगळ्या ओपन परेड्स व्हायच्या. शुक्रवारी, दर शुक्रवारी परेड व्हायच्या आणि त्याला इंडिपेंडन्स परेड म्हणायचं. झेंडे, ग्रीन झेंडे, त्यावर चांद तारा हे सगळं असायचं. आणि त्या शहरात जायचं असलं त्यांची स्वतःची विजा सिस्टम होती. कोणतीही आर्मी कॉन्वॉय फायर केल्याशिवाय तिथे जाऊच शकत नव्हती, अशी कंडिशन होती. कोणी जज नव्हते, कोणी पोलीस नव्हते, कोणी कोणीच नाही. जर तुम्ही जजमेंट विरुद्ध दिली दुसऱ्या दिवशी मी खतम होणार, मग अशी कंडिशन होती. तेव्हा आम्ही आर्म फोर्सेस स्पेशल पॉवरचे ॲक्ट, जेव्हा आर्मीला तुम्ही पोलिसाचं काम करायला लावता तेव्हा पोलिसाचे त्याला राईट्स आणि हे द्यावंच लागतात, नाही तर कसं काम करणार? जर आम्ही तुम्हाला कोणाला अरेस्ट केलं तर आम्ही उद्या जेलमध्ये टाकतील. तर हे करायसाठी म्हणून आर्म फोर्सेस स्पेशल पॉवर ॲक्टचं आहे. आणि स्लोली अँड स्लोली काय झालं की सुप्रीम कोर्टने त्याला डायल्यूट केलं. सुप्रीम कोर्टने गाईडलाईन्स घालून दिल्या की जरी Armed Forces Special Power Act असली तरी तुम्ही पोलिसाला घेऊन जावंच लागेल. मग काय होतं की समजा चार टेररिस्ट एका ठिकाणी आहे, आम्हाला खबर मिळाली आमच्या सोर्सेसकडून, मग आम्ही सांगतो एक पोलीस आमच्याचबरोबर द्या. The moment you go to पोलीसजवळ गेला आपण की पोलीस लोकल असतात, त्यांचे भागेदोरे लागले असतात, खबर तिथे पोचते आणि ते निघून जातात. म्हणजे तुम्हाला मी म्हणतो की एक हात मागे बांधून आम्ही नाही काम, दोन्ही हात मागे बांधून काम करू शकतो तरी इफेक्टिव्हनेस आहे. आणि याच्या पुढे जर तुम्ही Armed Forces Special Power Act जर डायल्यूट केली म्हणजे काय की जर मी काही ॲक्शन केली तर माझ्याविरुद्ध तुम्ही केस कराल आणि मला खिटपत पडावं लागेल श्रीनगरच्या जेलमध्ये पंधरा वर्ष, तर मी काय कशाला ॲक्शन करू? मी मी माझा वेळ घालून दहा वर्ष कसे तरी करून निघून जाईन. तर कृपा करून तुम्ही जेवढे काही इन्फ्लुएन्स असाल की आर्म फोर्सेस स्पेशल ॲक्ट कधीच डायल्यूट झाली नाही पाहिजे. ते म्हणतात डेमॉनिक, काय डेमॉनिक आहे त्यामध्ये? अशा गोष्टी सांगा कुठे डेमॉनिक केलेलं आहे? जेव्हा जेव्हा काही वाईट केलेलं आहे तेव्हा भारतीय सेनेने त्याच्या विरुद्ध ॲक्शन घेतलेली आहे. इनफॅक्ट एका कर्नलला त्यांनी जन्मठेपेची शिक्षा दिली भारतीय सैन्याने, सुप्रीम कोर्टने त्याला रिलीज केलं. मग आपण असं म्हणू शकत नाही की भारतीय सेना वीक आहे किंवा किंवा जसं कोणी सांगितलं होतं कोणत्या तरी एका केरलाईटनी की they are rapist and हे सगळं, असं नाही आहे. तुम्ही जर हे केलं, जर अभ्यास केला तर बाकीच्या देशाच्या जेवढ्या सेना, जसं यू एस ए व्हिएटनाम होते, त्यांनी जे अत्याचार केला त्या वन टेन्थ पण आपण नाही, आणि आपल्या देशात पण आपण काम करत आहे, दुसऱ्या बाहेरच्या देशात करत नाही आहे. तर ही झाली अफ्स्पाची गोष्ट. तिसरी गोष्ट, काश्मीरचा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा? तर काश्मीरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं सोपं नाही. आता सगळे काय म्हणतात, इन्क्लुझिव्हपणा, सेल्फ रूल म्हणतात, किंवा दोन हजार दहामध्ये एक इंटरलोक्युटर्स पाठवले होते, दिलीप पेडगावकर, अन्सारी आणि राधाकुमार, आणि त्यांनी काहीतरी प्रपोजल दिलं आणि तिथले लोकच म्हणतात की यांना काही माहिती नाही काय प्रपोजल देत आहेत, आणि ते तसंच थंड बस्त्यात पडलं. मग अजून आपण अजून इंटरलोक्युटर्स करायचे, हुरियतला बोलवायचं, काय करायचं, कोणतं सोल्युशन आहे?
इथे सोल्युशन कोणतंच नाही. आणि हे मी सांगू शकतो, I put my neck on the block, की मी सांगू शकतो इथे फक्त प्रॉब्लेम हा या धर्माचा आहे. इथे लोकांना सगळ्यांना आपलं रिलिजियस बेंचवर त्यांना आपलं राज्य पाहिजे. मग हे जर असलं तर तुम्ही कितीही काही जरी सांगा, ऑटोनॉमी सांगा, काही सांगा, त्यांना मग स्वतःचं राज्य पाहिजे. मग हेच आपल्याला परवडतं का? जर हीच आपली मान मन हे असली मानसिकता असेल तर मग काय ठीक आहे, मग जाऊ द्या सगळ्यात इकडे नेफा जाऊ द्या, सगळं जाऊ द्या. तर याच्यासाठी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कराव्या लागतील आणि त्या मी आता सांगू शकत नाही, पण तुम्हाला हेच सांगू शकतो की याचा मूळ मुद्दा धर्म आहे. दोन हजार एकमध्ये ज्या आता समजा आपण बघितलं की रिलिजियस फंडामेंटल कसं काय वाढत चाललं, दोन हजार एकमध्ये एका गावात जर दोनच मॉस्क असले, आज तिथे पंधरा मॉस्क आहे आणि स्क्वँक बिलकुल एकदम. चिनाब व्हॅली म्हणजे बनिहालच्या इकडे जवळपास फॉर्टी सिक्स्टी पॉप्युलेशन असते हिंदूची, तिथे पण त्यांनी जवळपास आपलं राज्यच बनवलं होतं आणि आर्मीने जाऊन त्यांना खदेडलं, आपली प्रस्थापित केली. आता त्यांना माहीत आहे की इथे थोडे हे स्ट्रॉंग झालेले आहेत, म्हणून ती हवा खोऱ्यातून इकडे करत आहेत. आणि तिथे काय एक तुम्हाला माहीत असेल, एक तबलिगी जमात म्हणून एक गोष्ट असते की सदतीस चाळीस दिवस येऊन आपला प्रचार करायचा धर्माचा. मग गुजरातमधून, केरळामधून, महाराष्ट्रामधून लोक येऊन प्रचार करतात. ज्या ठिकाणी ऑलरेडी मुस्लिम धर्म आहे, म्हणजे जो धर्म असेल तिथे तुम्हाला प्रचार करायची काय गरज आहे? आणि सगळ्यात मॅक्सिमम मॉस्क इथे काश्मीरमध्ये आहेत, त्यांचे मौलवी जे आहेत ते काश्मीरीत नाही, मॅक्सिमम मेजॉरिटी आहेत यू पी आणि बिहारमधले. आणि ते जेवढं आग ओकतात, जेवढं पॉयझन ओकतात, ते खूप म्हणजे तुम्ही एकदा ऐकलं तर असं वाटतं की आपण कुठे कुठे राहतो. तर मला कळकळीने सांगायचं आहे, मी काही कोणत्या धर्माच्या विरुद्ध नाही आहे. आम्ही आर्मीमध्ये सगळे सेक्युलर आहे, आमचं हिंदू मुस्लिम सगळे, आम्ही सगळे धर्म पाळतो, पण जी वस्तू तशी असते सांगायला काही आपल्याला कमी वाटायला नको. तर ही हे एक प्रॉब्लेम आहे आपला काश्मीरचा. क्वेश्चन आन्सरच्या दरम्यान मी तुम्हाला अजून जर विचारायचं असलं तर मी सांगू शकतो. पीर पंजालच्या बाजूला ज्यांना जॉग्रफी माहीत आहे, एक काश्मीर खोरा आहे, लडाख आहे आणि पीर पंजाब जम्मू अँड काश्मीर आहे. तर तिथे काय असायचं की population forty five fifty five असं असायचं, म्हणजे हिंदू, शीख, मुस्लिम असं असं. तर ते काय आता समजा एक एकर जमीन घ्यायची असली तर त्याची पाच हजार रुपये किंमत असली तर दीड लाख रुपये घेऊन विकत येतात. आणि जो शीख किंवा काश्मीर तो जम्मूमध्ये जातो. ॲज अ रिझल्ट पूर्ण हिंटरलँडमधली जमीन कॅप्चर होते आणि ही हळूहळू होत आहे.
याच्यानंतर जे मागच्या चार पाच वर्षापासून हुरियत कॉन्फरन्सचे नेते आहेत, त्यांनी काय म्हटलं होतं की आम्हाला रोहिंग्या मुस्लिम चालेल, पण आमचा एकही आमच्या एरियात दुसऱ्या धर्माचा माणूस यायला नको. म्हणजे हे जे आहेत, जे तुम्ही प्रॉब्लेम ते धर्माच्या याच्यावर करता, that is not correct. आणि ते सॉल्व करायला आपल्याला त्याच प्रिझममधून बघायला लागेल. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे बाहेरची, हे झालं एक सेंटर पॉईंट, एक मेजर मुद्दा. दुसरा, आता मागे doklam झालं होतं आणि आपला जसं सांगितलं चीन मुख्य शत्रू आहे. तर doklam मध्ये इतके दिवस स्टँड ऑफ फेस ऑफ झालं आणि शेवटी चीन, असं आम्हालाही थोडी भीती वाटत होती. मी तेव्हा सर्व्हिसमध्ये होतो आणि माझा मुख्य जॉब होता की सगळं इक्विपमेंट, आर्म्स, ॲम्युनेशन सगळं भारतीय सैन्याला प्रोव्हाइड करायचं. तर तेव्हा भीती वाटत होती काय होईल, कारण की तुम्हाला माहिती आहे चीन खूप मोठा देश आहे, आपल्यापेक्षा तिप्पट आहे, रिसोर्सेस आहेत त्याच्याकडे. म्हटलं याचं पुढे काय होऊ शकतं, जर समजा वॉर झाली तर काय होईल. तर त्यामध्ये सांगू शकतो की आपली राजकीय इच्छाशक्ती एवढी जबरदस्त होती की आपण मागे हटलो नाही. जर आपण मागे हटलो असतो तर चीनला तो एक विजय मिळाला असता. आणि ते मला आठवतं, जेव्हा जवळपास पंधरा दिवस झाले, त्याच्यानंतर आमचे Chief of Army Staff General Bipin Rawat त्यांनी मला विचारलं, अरे राजेंद्र, ये बड़ा प्रॉब्लम हो रहा है कि आ, हमारे पास कुछ पंद्रह बीस हज़ार इक्विपमेंट है या क्लोथिंग है हाई अल्टीट्यूड में लड़ने के लिए. आणि मी सांगू शकतो की हे काय झालं होतं, एक सप्टेंबर सिक्स्टीनमध्ये uri सर्जिकल स्ट्राईक झाला होता आणि त्याच्यानंतर गव्हर्नमेंटने आम्हाला खूप पॉवर्स दिले आणि त्यामुळे काय केलं की आम्ही आहे ना फास्ट ट्रॅक बेसिस सगळं घेत होतो. आणि त्याच्यामुळे मी काय तीस हजार जे क्लोथिंगचे सेट्स होते ते मी तयार ठेवले. त्याचा रिझल्ट मी म्हटलं तर सर I got पंधरा नाही, मी तुम्हाला तीस देऊ शकतो. आणि त्यामुळे डिसिजन घेतलं की नो प्रॉब्लेम, आपण लढू. आणि त्याच्यानंतर जेव्हा आमचं डिस्कशन असे व्हायच्या की चीन आपल्याला जर आपण लढायची गरज पडली तर जे कोणी अभ्यासक असेल जॉग्रफीचे, ज्या एरियात त्यांनी doklam मध्ये जसं हे हे झालं होतं स्टँड ऑफ, तर बघितलं तर आपण असं एक त्याचं सॅक होतो, दोन्ही बाजूने आपण त्यांना कॅप्चर करू शकलो आणि जेवढे काही सैनिक असते आपण त्यांना आमच्या सॅकमध्ये बंद केलं असतं. बाकीच्या ठिकाणी आपण हारलो असतो, म्हणजे ऑब्वियसली लडाखमध्ये थोडा प्रॉब्लेम झाला असता, नेफामध्ये थोडा प्रॉब्लेम झाला असता, म्हणजे असं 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 सारखी स्थिती नाही, पण गिव्ह अँड टेक झालं असतं. पण इथे पूर्ण जगाला दिसलं असतं की भारताने यांची कशी नांगी पकडली आणि कसं मुठीत पकडलं आहे. आणि म्हणूनच चीन काय आपला हे नाही की आम्ही तुमच्या तुम तुम्हाला मान देऊन आणि मागे होतो किंवा आपण स्टँड ऑफ खतम करू, त्याला कंपेल केलं आपण आणि आपल्या राजकीय इच्छाशक्तीने नमली नाही. आणि हे एक खूप मोठं उदाहरण आहे. जसं डेमोक्रेसीचे चॅलेंजेस आहे, ही चॅलेंजेस आहे की आपली पॉलिटिकल will हे नेहमी स्ट्रॉंग असायला पाहिजे.
हे झालं दुसरं उदाहरण. आणि पाच मिनटं आहे माझ्याजवळ दोनसाठी. सर्जिकल स्ट्राईक सर्जिकल स्ट्राईक एक uri मध्ये झाला होता. आपले एकोणीस जवान मारले एल ई टी टेररिस्टनी, आपले थर्टी एट जवान हे झाले. मग करायचं काय? तर तेव्हा आम्ही तयार होतो. सांगितलं, मी तेव्हा सिक्स्टीन कोर कमांडर होतो. माझं जवळ जवळपास दोनशे सत्तर किलोमीटरची एल सी माझ्या खाली होती. आणि असं नेहमीच वाटायचं, ॲज अ ॲज अ मेजर असल्यापासून वाटायचं की आपल्याला कधीतरी चान्स मिळाला पाहिजे की आपण त्यांना एकदा लेसन शिकवायला पाहिजे पाकिस्तानींना. कारण की आपण नेहमीच म्हणतो की काही जरी झालं, कोणती जरी ॲक्शन झाली, तर आपण त्यांना म्हणतो की हम हम भूलेंगे नहीं, हम जवाब देंगे, हम ईट का जवाब पत्थर से, हे सगळं आपलं चालू असतं आणि एक दोन महिन्यानंतर आपण विसरून जातो. आणि तसं मला तेव्हाही वाटलं की असंही आपण विसरू. पण अठरा सप्टेंबर दिवशी संध्याकाळी मला आठवतं, आपल्या प्राईम मिनिस्टर सांगितलं की आप ज्यांनी तुम्ही हे कृत्य केलं त्यांना आम्ही सोडणार नाही. आणि तसंच मलाही वाटलं की ठीक आहे, हे असंच असतं आणि असंच होईल. पण टू my horror आणि असं वाटलं की वीस तारखेला सांगितलं तुम्ही काय करायचं ते करू शकता आणि कधी करायचं तुम्ही ठरवा, काय करायचं तुम्ही ठरवा, आम्ही तुम्हाला परमिशन देत आहे. Then we got, म्हटलं नाही अरे हे तर आता ॲक्च्युली करायचंच आहे काहीतरी. आणि सगळ्यात गोष्ट सांगायचं म्हणजे आम्ही तयार होतो, मेनली आम्ही आमच्या सगळ्या तयार होते, त्यामुळे प्रॉब्लेम नाही. आम्ही सांगितलं येस will go ahead. आणि मग त्यांनी आमच्यात काहीही इंटरफेरन्स केलं नाही. आणि काय झालं शेवटी ते तुम्हाला माहीत आहे. एक एकोणतीस सप्टेंबर रोजी आमच्या ज्या जेवढ्या तुकड्या गेल्या, सात तुकड्या गेल्या आतमध्ये आणि बाहेर आल्या तेव्हा आम्ही जवळपास ब्याऐंशी टेररिस्ट मारले, आपला एकही जवान जाय झाला नाही. तर हे मी म्हणत नाही की भारतीय सैन्याला तुम्ही कोणती कामगिरी द्या तर आम्ही पूर्णपणे करू, फक्त तुम्ही आमच्या पाठीशी मागे उभे राहा. त्यामध्ये मी नेहमी सांगत असतो की ठीक आहे, आम्ही एवढं काम केलं, सगळं केलं, सगळं मग पूर्ण तुमच्यासारखे सगळे सिटीजन आमच्या पाठीशी ठामपणे उभे होते आणि खूप चांगलं वाटलं. खरं नेहमी अरे खूप छान झालं, न्यूजपेपरमध्ये, टेलिव्हिजनमध्ये सगळं भारतीय सैन्याने चांगली कामगिरी केली आणि आपली मान आम्हालाही वाटलं ठीक केलं. पण त्यामध्ये दोन तीन लोकं असे असायचे की त्यामध्ये होते की हे सर्जिकल स्ट्राईक आहे आणि त्यामुळे असं वाटलं की आपण पाकिस्तानची गरजच नाही आपल्याला, आपलेच लोकं जर आपल्या विरुद्ध बोलायला लागले तर काय. पण असे खूप कमी लोकं होते, पण त्यांनी पण भान ठेवायला पाहिजे की मी नेहमीच ही ही आर्मी, हे arm forces Indian arm forces आहे, भारतीय सशस्त्र सेना आहे, पाकिस्तानी सेना आहे नाही आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही तुमच्यासाठी लढतो आणि तुम्हीच जर आमच्यावर अविश्वास ठेवला तर मग आपल्याला दुश्मनाची गरजच नाही आहे. तर त्यामुळे हे असं आहे की असं व्हायला नको. पण by and large by and large पूर्ण देशाने नाईंटी नाईन पर्सेंट आमची पाठ थोपटली आणि त्यामुळे आम्हाला दुसरं काम करायला येतं. तेव्हा बऱ्याच वेळेस मला विचारायचे तेव्हा तेव्हा असं आहे की जर आपल्याला चान्स मिळाला तर आपण दुसरा सर्जिकल स्ट्राईक करू का? मी म्हटलं why not, जर आम्हाला आदेश मिळाला तर करू, पण कसा करू ते आमच्यावर सोडवा, त्याच रीतीने करू शकू नाही ते. आणि पुढे सव्वीस फेब्रुवारी तुम्हाला समजलंच कसं काय केलं ते. तर यामध्ये काय घडलं, काय फायदा झाला?
तेव्हा जेव्हा आपण स्ट्राईक केलं, याच्या आधी पण असं झालं होतं, चारशे अडुसष्ट लोक आपल्या देशात मृत्युमुखी पडले होते सव्वीस अकरामध्ये आणि त्यामध्ये आपण काही केलं नाही. आता आपण फक्त अठरा गेले, एकोणीस गेले, तरी आपण त्यांना एक चपराक मारली. आणि पाकिस्तानला आता कळून चुकलं की काहीतरी हे करतील आणि म्हणूनच असं नाही. मला विचारलं की याच्यामुळे काय टेररिझम बंद होईल का? म्हटलं टेररिझम कधीच बंद होत नाही. जर कोणाला मरायचंच असलं येऊन तो मरेल तो, त्याच्याबद्दल आपण काही करू शकत नाही. पण आपला लॉस कमी कमी करायला पाहिजे. पण त्याला हे म वाटायला पाहिजे की जर तुम्हाला एक एक थप्पड मारशील, बॉक्सिंगने एक मारशील, तर मी तुला दोन मुक्के देईन, तर तो एक मारायच्या आधी विचार दहा वेळा विचार करेल. एक्झाम्पल देतो तुम्हाला, नाईन्टीन सेवन्टी थ्रीमध्ये सेवन्टी टूमध्ये मला वाटतं सेवन्टी थ्री म्युनिक ऑलिम्पिक झाले होते आणि त्यामध्ये एक टेररिस्ट ऑर्गनायझेशन होतं, ब्लॅक सप्टेंबर गुरिल्ला म्हणून म्हणायचे, पॅलेस्टिनियन ऑर्गनायझेशन. त्यांनी इस्रायलच्या ॲथलीटचा खात्मा केला होता, मसॅकर एकदम म्युनिक ऑलिम्पिकच्या विलेजमध्ये. विलेज इस्रायलने काही बोलले नाही, आपलं असं हे नाही केलं, ईट जवाब वगैरे का काही नाही. पुढच्या दहा वर्षात एक एक टेररिस्ट मोसॅडनी खतम केला. त्यामुळे काय त्यांच्याविरुद्ध टेररिझम खतम झालं काय? नाही झालं. पण पण एकदम कमी आली त्यामध्ये, कोणी असा परत करायचा विचार केला नाही. तर असंच होऊ शकतं. दुसरी गोष्ट, ह्या सर्जिकल स्ट्राईक झाल्यानंतर या आपल्या ज्या सुपर पॉवर्स आहेत त्यांनी काय म्हटलं होतं, कोणीच आपल्याला कंडमनेशन केलं नाही, कोणीच कंडेम केलं की तुम्ही असं का केलं, एल सीची बाहेर जाऊन का केलं. त्यामुळे एक टॅसिट लायसन्स मिळालं की जर तुमच्याविरुद्ध टेररिस्ट ॲक्टिव्हिटी झाली तर तुम्ही जे काय करायचं असेल ते करू शकता. आणि त्यामुळे आपल्याला दुसरं स्ट्राईक करायला परत भर भक्कम आपल्या पाठीस असल्यासारखं वाटलं. यू एस एने काही म्हटलं नाही, यू केने काही म्हटलं नाही, रशिया तर आपल्याच बाजूने होता, इव्हन चीनने सुद्धा काही म्हटलं नाही, फक्त सांगितलं एस्कॅलेशन नको व्हायला, ठीक आहे, that's okay. तर हे एक मोठं झालं. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे तेव्हा पण मला असं वाटलं होतं, जेव्हा आम्हाला सांगितलं की तुम्ही जेव्हा जाल तेव्हा ते व्हिडिओग्राफ जे थर्मल इमेजर्स असतात ते करा, म्हणजे आपला जो प्रूफ असायला पाहिजे. तेव्हा मला असं वाटायचं की आम्ही आतमध्ये जातो की शूटिंग करायसाठी जातो की स्ट्रा स्ट्राईक करायसाठी जातो. पण लकीली बरं झालं की आम्ही जे शूटिंग करून आलो ते दाखवायला तरी मिळालं की काय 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 केलं. पण ते असं मला तेव्हा हास्यास्पद वाटलं. अशीच गोष्ट यावेळेस पण केली की जे आहे ते दाखवेल न दाखवून ते गव्हर्नमेंटच्या हातात आहे. पण आपल्याजवळ सगळे प्रूफ्स आहेत, कोणी म्हटलं की काय झालं काही नाही झालं सगळं. दुसरी आता नंतरची दुसरी गोष्ट झाली एअर स्ट्राईक टू. यामध्ये पण पॉलिटिकल will खूप महत्त्वाचं असतं. आणि पहिल्या पहिल्या वेळेस तर it was a virgin decision. यावेळेस आपल्याला ऑलरेडी आपण केलं होतं एक डिसिजन, पण हे दुसरी गोष्ट आहे ही याच्या खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण की ही खूप डेंजरस गोष्ट होती. कारण की जेव्हा आपण विमान क्रॉस करून पाठवतो, आपण लाईन ऑफ कंट्रोलमध्ये जरी गेलं तरी टार्गेट्स इंटरनॅशनल बॉर्डरच्या मागे असतात. तर it is as good as declaring a war असं असतं. त्यामुळे ही मा मला तरी वाटलं नाही की बाई हे जे पॉलिटिकल will असं होईल की करायला सांगेल, पण जे असतील ज्यां ज्यांनी डिसिजन घेतलं त्यांची पाठ थोपटायलाच पाहिजे, त्यांना क्रेडिट द्यायलाच पाहिजे, कारण की it is not easy. हे असं सोपं नाही आहे असं डिसिजन घेतलं. आणि हे डिसिजन घेऊन कुठून निघाले? आपले जे सोळा एअरक्राफ्ट गेले त्यामधले तीन चारच स्ट्राईक करतात, बाकी पॅकेज असतं, सपोर्ट असतं, ई सी एम सपोर्ट असतो, रडार जॅमर्स, हे सगळे एअर रिफ्युलर्स असतात, अर्ली वॉर्निंग, हे सगळेजणं दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणून उड एअर ग्वालियरमधून उडाले, अंबालावरून गेले, सगळे जॉईन झाले. आणि पाकिस्तान अलर्ट होतं बरं का, पूर्ण पाकिस्तान एअरफोर्स अलर्ट होतं, रडार्स अलर्ट होते, तरी त्यांना भेदून आपण गेलो आणि balakot मध्ये बॉम्ब टाकले. आणि लोकं म्हणतील किती तीनशे मेले, चारशे मेले, दोनशे, त्याला त्याला काही महत्त्व नाही आहे. हे क्षमता दाखवून दिली की आम्ही कुठेही असले तरी तुम्ही आम्ही तुम्हाला शोधून मारू शकतो, जसं इस्रायलने दाखवलं होतं. आणि balakot पासून तुम्ही एरियल डिस्टन्स जर बघितलं तर दोन मिनिटाच्या फ्लाईंग टाईमवर रावलपिंडी आहे. मग आम्ही थोडं सांगितलं तुमच्या तिथे पण आलो होतो आम्ही, पण आम्ही इजा केली नाही, कारण की आम्हाला फक्त balakot च उद्ध्वस्त करायचं होतं. तर ही खूप मोठी आपली जी कॅपेबिलिटी आपण दाखवून दिली. आणि ऑल the aircrafts जेवढे गेले तेवढे सगळे वापस सुखरूप आले. एकच गोष्ट सांगावंसं वाटतं की जसं मी सांगितलं, याला महत्त्व नाही की किती मेले काय गेले, पण जर कोणाला तुम्हाला सांगायचं असलं तर आपण जे बॉम्ब्स हे जे रॉयटरने दाखवलं की बिल्डिंगचं तशाच तशाच आहे, त्यांना सांगायला पाहिजे की आम्ही जे बॉम्ब यूज केले ते त्याला आम्ही स्पाईस बॉम्ब म्हणतो. स्पाईस बॉम्ब जेव्हा कुठे जागा मिळाली तिथून घुसतात आणि आतमध्ये ते फ्युअल एअर एक्सप्लोजिव्ह असतं, एवढ्या जोराने ते फाटतात, म्हणजे असे पूर्ण ऑक्सिजन खेचून घेतात आणि एवढे बर्न करतात त्यामुळे कोणीच राहत नाही. तर त्यामध्ये मला नक्की म्हणजे हंड्रेड पर्सेंट कॉन्फिडन्स आहे की जेवढे कोणी लोकं असतील त्यामध्ये एकही वाचला नसेल. आणि आपल्या एन टी आर ओने ऑलरेडी पकडले होते की मोबाईल किती ट्रान्समिट करत होते, जवळपास साडेतीनशे चारशे ट्रान्समिट करत होते मोबाईल, म्हणजे कोणतरी असेलच, हवेत मोबाईल ट्रान्समिशन होत नाही. आणि मग त्याच्यानंतर बंद झाले. तर हे काय सांगता? आणि पाकिस्तानी लष्कराने कोणाला जाऊ दिलं नाही कुठे त्या जागेवर, का नाही जाऊ दिलं? तर तुम्हाला दाखवायचंच होतं की काहीच नाही झालं तर जाऊ द्या मग सगळे त्या बिल्डिंगमध्ये जे रॉयटर दाखवते त्या बिल्डिंगमध्ये जाऊ द्या, कोणी नाही म्हणून. तर जे कोणी कोणाला डाऊट्स असतील काय असतील तर त्याने हे उदाहरण नक्की सांगायला पाहिजे. आणि त्याचा जर तुम्ही जॉमेट्रिकली जर अभ्यास केला तर तुम्हाला कळून चुकेल की जे मी म्हणतो ते एकदम सत्य आहे. आणि त्यामुळेच याचे तीन मानकरी, गव्हर्मेंट, त्यावेळेचं गव्हर्मेंट, एअरफोर्स आणि भारताचे सिटिझनरी, या तिघांनाही शाबासी द्यायला पाहिजे.